मस्त पाऊस पडला आणि उभा एक नंबर झाले. बघा हे पत्रा कसा बाहेर आला हा. हायड्राचा टच झाला बघा ते पिकअपवरती. काही तोंड लागलंच रे वरचं पिकअपला. लोडिंग चालू झाली आता. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. फायनली आता टाइम होतोय 8 वाजून 50 मिनिटं, म्हणजे जवळजवळ 9 वाजत आले. तर कंपनीत आलोय बघा, आपली गाडी लावली इथं. फर्स्ट टाइम आज, फर्स्ट टाइम नाही म्हणजे इतर वेळेस पण येते, बट आज लवकर ट्रिप आली. तर गणपती बाप्पांची आरती पण नाही करायला भेटली, काल पण नाही भेटलो, असंच आहे काम आहे. तर ठीक आहे, चला आपला ब्लॉग कंटिन्यू करा. आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आताचा ब्लॉग इथून सुरू करूया. मित्रांनो, आता मी हायवेला इथं आणि बघा शिफ्टचा टाइम आहे, त्याच्यामुळे गर्दी बघा किती इथं बघा. आणि असे जर हेच जर तुम्ही दुपारी जर बघितलं त्यामुळे जास्तीत जास्त पब्लिक इकडे दिसेल. मी तर वेटिंगलाच अजून, बघू आता काय टाइम किती लागतो. फायनल लोडिंग झाली तर आता इथून निघतोय. तर चला आता जाऊया, मस्त ट्रॅफिक वगैरे बघा. तर आता गाडी काढली मी, तर चला आता इथून निघूया. गाडी क्रॉस करायची आपल्याला, समोर गाड्या आहेत आहे. समोरच्या ट्रक बघा काय लिहिलेलं आहे, फिर वही दिल आया हूँ यारो. किती मस्त आहे ना, एक नंबर. एक ना एक ट्रक किंवा कंटेनर आपल्याला दिसतोच. आता बघा समोर पण एक कंटेनर उभा आहे बघा, व्हाईट मधला बघा, एक ना एक दिसतोच. आता काल बघितलं ना तुम्ही, कालच्या ब्लॉग मध्ये कितीच कंटेनर तुम्ही बघितले असेल. तर चला ट्रक थांबलाय, त्याच्यामुळे एकदम हळूहळू चालू. आपण याच्या मागे चालायचं आपल्याला आणि राईटला टर्न मारायचं आहे, रॉंग साईडने जायचं आपल्याला. तिकडून रस्ता आहे ना त्या कंपनीकडे जायचं. तर बघा आता इथून आपल्याला राईट टर्न मारायचं आहे, बट मला नाही वाटत आता हे गर्दीवाले आपल्याला जाऊ देतील, पण तरी पण आपल्याला गाडी काढायची हळूहळू. मित्रांनो आता ही समोरची ट्रॅफिक पाहून तर तुम्हाला समजलं असेल की सकाळी सकाळी किती गर्दी असते रस्त्याला, त्याच्यामुळे गाडी काढणं किती मुश्किल आहे. फायनली आपण गाडी काढून घेतली आहे रस्त्याने. आता बघा हळूहळू चाललोय इकडून. तर मित्रांनो फायनली टाइम होते 9 वाजून 5 मिनिटं. जसं आता गाडी अनलोडिंगसाठी लावलेली आहे, तर चालू आहे आता मटेरियल काढतोय आता पटकन. तर आता एकही फोन नाही, बघूया आता फोन येतो का काय. तोपर्यंत आहे आपण येतोच आता. आज सकाळी एक फोन आला, त्याच्यानंतर बघूया आता फोन येतो, नाही तर कालवानी टाईम होऊन जायचा. काल 9:30ला घरी गेलो होतो ना. तर बघूया आता आज किती वेळ लागतो. चला बघा हे पत्रा कसा बाहेर आला हा कंपनीतला, खतरनाक. वरती कसा लटकलाय पहा ना तिथं. चला आपली गाडी इथं लावली. मित्रांनो आता टाइम होत आहे 9 वाजून 42 मिनिटं. जस्ट आता अजून एकही फोन आला नाही, कंपनीजवळ थांबले, म्हणजे फोन आला तर लगेच तिथं जाऊ. ठीक आहे चला बघू आता फोन आला का लगेच इथून निघू. तर मित्रांनो आता टाइम होत आहे 11 वाजून 56 मिनिटं, म्हणजे जवळजवळ 12 वाजत आले. जस्ट मी आधीच घरी आलो, ट्रिप वगैरे नाही आली. मग म्हणलं चला आता जेवण वगैरे करून घेऊ, त्यानंतर ट्रिप येईल. तर मित्रांनो ट्रिप वगैरे आली, एक ट्रिप आली, तर आता चाललो मी. आणि गाईसाठी पोळ्या घेतले, तर रस्त्याने जाता जाता आपण गायला पण पोळी देतो, त्याच रस्त्याने चाललोय ना. तर मग चला आता इथून निघूया. तर मित्रांनो फायनली पाऊस पण सुरू झालेला आहे, पाऊस येऊ राहिला, एकदम जोरदार पाऊस चालू झाला. चला आता गायला पोळी दिली, तर आता इथून निघूया. मित्रांनो, तुम्हाला आता मी ना मस्त रिअल नेचर दाखवतो, किती मस्त आहे बघा, सुंदर आहे. तर चला मित्रांनो व्ह्यू बघा समोरचा, फायनल आहे ना एकदम एक नंबर हा. मस्त पाऊस पडला आणि व्ह्यू बघा एक नंबर झाले.
तर आता तिथून गायला पोळी देऊन निघालोय मी. तर बघा आता जवळजवळ पोहोचत आलोय तिथं. दोन गाड्या हातासमोर माझ्यासमोर, ते हळूहळू चाललंय त्याच्यामुळे मी हळूहळू चाललोय. मित्रांनो आता टाइम होते 12 वाजून 14 मिनिटं. गाडी लोडिंगसाठी लावली, लोडिंग होती. त्यानंतर आता इथून आपण निघू. तर आज बघा गाडी मी कुठं लावली आहे, किती अंतर ठेवलं आहे बघा. काल डायरेक्ट त्या याला टेकून होती, तर आज एवढं अंतर ठेवलंय. चला तर मित्रांनो फायनली लोडिंग करून निघालोय, बट एकदम हळूहळू चाललोय, कारण मटेरियल थोडं फाळक्याच्या बाहेर आहे ना, त्याच्यामुळे एकदम हळूहळू चाललोय. तर जाऊया आता मस्त. तर चला मित्रांनो फायनली इथून तर गाडी खाली झाली आहे. तर आता शक्यतो स्टॉपवर जाऊन बसू. फोन आला नाही अजून कोणाचा, जेवण वगैरे तर झालं आहे आता. चला जाऊ आता स्टॉपवरती. चला मित्रांनो आता टाइम होत आहे 1 वाजून 46 मिनिटं आणि जोरदार पाऊस चालू झालेला आहे. तर अजून एकही फोन आलेला नाही कंपनीचा, त्यामुळे थोडं बसलेलो आहे मी. आणि बघा एकदम जोरात पाऊस आला, ऊन पडलेलं होतं पण आता पाऊस बघा कसा येतोय. हे बघा इतक्यात ऊन पडलेलं होतं, आता पाऊस यायला लागला. मित्रांनो फायनली टाइम होते 2 वाजून 31 मिनिटं आणि जस्ट तिथं समोर एक हायड्रा आलाय, इथं मटेरियल भरायचं वाटतं त्यांना. तर बघूया आता आपण अजून गेलेलो नाही कुठेच, कारण फोन वगैरे काय आला नाही. तर फोन आल्यावर जाऊच, शक्यतो 3 किंवा 4 वाजता फोन येईल असं वाटतं मला. या टायमालाच फोन येतो जास्तीत जास्त. तर बघूया चला, आला तर लगेच तिथून निघू. चला तर बघा त्या हायड्राचा टच झाला बघा त्या पिकअपवरती. तर ना छोटासा प्रॉब्लेम झाला होता, ते पिकअपवाले काका होते त्यांनी पिकअपमध्ये घेतली, पण ते हायड्राचे जे मेन ते मशीन खाली वर घेतं ना, ते खाली होतं जास्त, म्हणजे जे मटेरियल ते उचलतं ना ते जास्त खाली झालं, त्यामुळे ते ताडपत्री अटकलं. त्यांनी पुढे घेतली गाडी, तर ते जोरात वाजलं एकदम, त्याच्यामुळे थोडीशी त्यांची ताडपत्री फाटून गेली मित्रांनो. तर त्यांनी ते वरती करायला पाहिजे होतं, हायड्राचं ते जास्त खाली गेलं ना, ते बरं झालं त्याला आवाज दिला पटकन, तो आला, ते वरती गेला, मग त्यांनी मध्ये घेतली गाडी. असं होतं त्या गोष्टी. आता त्यांनी त्या आधीच बघायला पाहिजे, पण ते समजत नाही ना किती खाली आहे किती वरती आहे. ते बरोबर त्यांनी वरती केलं, मग गेले आता मध्ये मटेरियल भरण्यासाठी. तर मित्रांनो फायनली लोडिंग चालू झाली आता. तर एक बॉक्स आहे छोटासा, तो टाकतोय पिकअपमध्ये. तर बघूया आता किती वेळ लागतो त्यांना. तर आता लोडिंग करायला सुरुवात केली त्यांनी, टाकतोय आता मटेरियल. तिकडे त्यांचं मटेरियल लोड होऊन गेलं, पण आपल्याला काय अजून फोन आला नाही कोणाचा. तर बघू आता अजून टाईम आहे भरपूर. काही तोंड लागलं तरी वरचं पिकअपला बरं जास्त नाही लागलं. मित्रांनो आता टाइम होते 4 वाजून 18 मिनिटं. जस्ट ट्रिप तर काय आली नाही, बट इकडे काकांच्या इथं सत्यनारायणची पूजा होती, त्यासाठी आलो होतो. बघा आता अपार्टमेंटमध्ये त्यांच्या, आणि प्रसाद वगैरे घेतला मम्मी पप्पांनी त्यांना मी घेऊन घेतला. तर आता वेळ पण होता, म्हणलं जाऊन आलो. तर ठीक आहे चला आता जाऊया घरी. गाडी आपली बाहेर लावलेली तिथे त्यांच्या अपार्टमेंटमध्ये आलो. चला इकडे गाडी लावली होती आपली झाडाजवळ, इथं झाड आहे बघ, इथंच गाडी लावली. तर चला आता इथं जागा आहे, इकडं काही जागा नाही ना मध्ये, पार्किंग मोठी छोटी आहे त्यांची. तर चला आता जाऊया घरी. तर मित्रांनो आता टाइम होतो 4 वाजून 33 मिनिटं. जस्ट आता पोहोचलेलो आहे मी घरी. तर चला आता गेट उघडतो पहिले.
तर मित्रांनो आता टाईम होतोय 5 वाजून 18 मिनटं. तर जस्ट मी अर्धा तास अगोदर आलो मी घरी. तर सकाळपासून 2 का 3 ट्रिपा झाल्या होत्या, त्याच्यानंतर काय फोन वगैरे आला नाही, त्याच्यामुळे मग काकांच्या इथे गेलो, तिथं सत्यनारायणाची पूजा होती, प्रसाद वगैरे घेतला, त्यानंतर घरी आलो. तर चला आज मस्त आता मस्त आरती पण करता येईल. 2 दिवसापासून लगातार आरती पण करता येत नाही, वेळच भेटत नव्हता. तर आज आपल्याला वेळ भेटलेला आहे, त्यामुळे आज सगळ्यांची आरती करायची, पूर्ण अपार्टमेंटमध्ये आपल्याला आरती करायची. त्यानंतर अपार्टमेंटचे गणपती खाली त्याची पण आरती करायची. तर चला आता तयार वगैरे होऊया आपण, थोडे फ्रेश वगैरे होऊ, हातपाय वगैरे धुवून घेऊ, मग खाली जाऊ. मित्रांनो आता टाईम होतोय मस्त 6 वाजून 11 मिनटं आणि जस्ट तिथं आलो आहे. अरे चिमण्या बसल्या होत्या इथं पुढे, तेव्हा तेव्हा कसं खेळत आहे बा, तेव्हा तेव्हा कसं करताय बा, उडाल्या उडाल्या उडाल्या. तर चला आपल्या गोल्डकडं आलोय, मस्त चिमण्या खेळत ते दाखवून दिलं. तर चला आज टाईम भेटला आपल्याला अगरबत्ती लावण्यासाठी. तर जवळजवळ 2 ते 3 दिवस झाले, 3 दिवसापासून मी गाडीत अगरबत्ती लावत नाही, तो टाईमच नाही भेटत ते मला. दररोजचे 9 9:30 असा टाईम होतोय, कारण ट्रिपा इतक्या असत आहे आणि आज 2 ते 3 ट्रिपा झाल्या. बघा आज इतका वेळ होता माझ्याकडे. ठीक आहे चला आता आलो अगरबत्ती लावून देऊ. हे बघा मस्त आपली गोल्ड कशी चमकते बा. चलो तर मित्रांनो फायनली आता टाईम होत आहे 10 वाजून 57 मिनटं. तर जस्ट आता इतक्यात थोडं नाचलो कुदलो. तर आता फायनली आजचा ब्लॉग करतोय. कसा वाटला मित्रांनो आजचा ब्लॉग कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन उद्या ट्रिपमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.